तर हॅलो मित्रांनो, welcome to my new vlog. माझी बॅकग्राऊंड म्युझिक ऐकून तुम्हाला समजलं असेल किंवा आपला जो थंबनेल आहे तो बघून तुम्हाला समजलंच असेल की हा कोणता व्लॉग आहे. खरं तर आज आपण करणार आहे आमच्या घरच्या गणपतीचं डेकोरेशन. तर हे डेकोरेशन करत असताना तुम्हाला किती मजा येते बघताना ते जरा कमेंट करून आम्हाला सांगा. तर आम्ही आता करतोय स्टार्ट. ॲक्च्युली हे घर आहे महेशचं आणि महेशच्या घरचे गेलेत गावाला, तर त्यामुळे आम्हाला एक मस्त रिकामी रूम भेटले, तुम्ही बघू शकता. आणि महेश आपला मागे आपला एकदम मस्त ढोलकी वाजवून एन्जॉय करतोय गाण्याच्या तालात. गणपतीचा गोंडा. चला भेटू आपण डायरेक्ट. आता आपला जो मखर आहे तो अनबॉक्स करायचा आहे फक्त. मखर आपला रेडी आहे, तो फक्त अनबॉक्स करून आता चेक करायचं आहे की त्यामध्ये काय काय कमी जास्त काय हवंच, म्हणजे नंतर लास्ट मुमेंटला धावपळ नको आपल्याला, त्यासाठी तो आज फक्त अनबॉक्स करायचा आहे. आणि बाकी नंतरच्या गोष्टी डायरेक्ट आपण त्या बाकड्यावर नंतर लावल्यानंतर बाकीच्या गोष्टी तेव्हा बघू. टी शर्ट आतमध्ये नंतर
मखर बनवायला बसलो. काय की जोगली बसला वाटतं वाव्या वाव्या कोण वाव्या कोण.
एवढं किती 3 आठवडे झाले जिम नाही केली.
हा एकदम.
तर मित्रांनो, हाच तो मखर आहे जो मी मागच्या वर्षी एकदम व्यवस्थित पॅक करून ठेवला होता आणि तो आता अनबॉक्सिंग करायची वेळ आली आहे की तो व्यवस्थित आहे की नाही, फक्त आपल्याला एवढंच बघायचं आहे. तर मी आणि महेश अनबॉक्स करतोय आणि आपली कॅमेऱ्याचा शूट करतोय सुदर्शन, जो बॅक कॅमेरामध्ये आहे, भले दिसत नसला तरी तो आहे.
I am a director.
हो सर, येतोय.
काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, नवऱ्याला बोले मोठ्या.
हे काढ आणि एक वरून हे कर.
थांब थांब थांब, पहिला फक्त पिशवीच काढूया.
थांब थांब थांब, पाचवी बाबा आपण बरोबर बांधलं होतो.
पहिला पिशवी काढल्याशिवाय समजणार नाही ते.
वरती उचल तुझ्या. काय सांगू बाई आला पार्वती बोले हो, नवऱ्याला बोलले मोठ्या रागामधी, कुठं गेला शंकर माझा मसनामधी ओ बाय, कुठं गेला शंकर माझा मसनामधी.
थोडं थोडं.
भेटला मला एक असं.
भारी वाटतं ना? आमच्या विसर्जनाच्या वेळी भेटलेले ते,
हा
देवीच्या विसर्जनाच्या वेळी.
उघड उघड. चांगला आहे कपडा, पण खराब पण नाही होणार तो.
कितीला मिळाली?
ती आता मला काय माहिती, ते देखो आपल्या.
डीमार्टला पण मस्त कुर्ता आलाय हो.
अरे बापरे, मस्त आहे.
आणि हा ग्रीन कलर आहे, ग्रीन
अरे तो ड्रेस वाटतोय येड्या, टॉप
ट्रॅप नाही वाटत आहे, हेच आहे.
जीन्स.
ते माया कुठे गेला? माया.
बघा तो.
क्या शॉट आहे भाई. लाईट गेली रे. कोण आहे रे?
कडे बाजूला लाडी गेली
ए, थांब, काय तू
थांब बाई, ह्याच्या पुढे येऊ नको, फ्लॅश मार.
अरे माया नाही आला.
तर मित्रांनो, लाईट गेलेली आहे, भेटू आपण लाईट आल्यावर.
अरे माझी ओळख.
चालू आहे. मित्रांनो, हे जे मेहनतीचं फळ आहे हे तुम्हाला गणपती दिवशी दिसेल. हे डेकोरेशनच्या माध्यमातून हे खूप कष्ट. आम्ही कमीत कमी 10 वाजता बसलोय, 12 वाजले तरी आम्ही करत बसलोय, कामच करतोय. कलर काम एवढा वेळ चालू आहे, 2 तास. बाब्या आमचा जेवलाही नाही. बाब्या तिकडे बघ.
बाकी जेवण झालं? बाकी लाईट लावायला नको नको काय सुद्धा, बस ते एकच बस. पडदा तेवढा पांढरा पडदा चांगलं वाटतं ना.
इथे हेड वरून
हे कुठे आपला धोकाचा रुमाल
काय शंकर
कुठे?
कुठे ठेवलात का तुम्ही? हा?
हा, ते चमचे द्या.
तुम्ही ठेवलात ना?
तिने हा? ते देऊन टाकला पडदा. आणि मग सोडते मी घरी ठेवला आणि तिकडे ठेवला होता.
जाऊ का जेवायला?
हा हा, असं ठेव. त्याला पण आहे ना खाली असं टाक.
ए, हा, सिंगल सिंगल, हा, बस बस. अरे सिंगल.
ते हलणार ते.
अरे नाही, ते हलायचा प्रश्न नाही तो.
नवऱ्याला बोलले मोठ्या रागामध्ये, कुठं गेला शंकर माझा मसनामध्ये, ओ बाय, कुठं गेला शंकर माझा मसनामध्ये.
बाईयाला पार्वती बोले हो, काय सांगू बाईयाला पार्वती बोले हो, नवऱ्याला बोलले मोठ्या रागामधी, कुठं गेला शंकर माझा मसनामधी.